आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पाच नोव्हेंबर वार बुधवार आणि आज आलेली आहेत कार्तिक पौर्णिमा. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हटले जाते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, परंतु कार्तिक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते आणि देवदिवाळीच्या दिवशी दिवाळीपेक्षाही लक्ष्मीचा जो प्रभाव आहे तर तो एक हजार पटीने जास्त असतो आणि म्हणून या दिवशी आपण लक्ष्मीची जी काही सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ हे मिळत असतं. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवतांनी दिवे लावून देवदिवाळी हा सण जो आहे तर तो साजरा केला होता आणि म्हणून या दिवशी दीपदानाला सुद्धा विशेष महत्त्व दिले जाते. तसेच कार्तिक पौर्णिमा हा दिवस भगवान कार्तिकेयांना सुद्धा समर्पित आहे. वर्षातून एकदाच भगवान कार्तिकेयांचं मंदिर हे उघडे होते ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेला आणि याच दिवशी आपण प्रत्यक्षात त्यांचे दर्शन जे आहे तर ते घेऊ शकतो. म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सांगितल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, शत्रुत्रास, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्येच तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही रात्री बारा वाजता हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. आज कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून तुम्ही अजूनही तुळशी विवाह केला नसेल तर तो आज नक्की करा. या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते आणि म्हणून जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी पूजन केले नसेल तर ते तुम्ही आज देव दीपावलीला सुद्धा करू शकता. दिवाळीपेक्षाही देव दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीचा जो प्रभाव आहे तर तो खूप जास्त असतो आणि म्हणून या दिवशी लक्ष्मी पूजन केले तरी सुद्धा चालते. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे किंवा संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही हे काम केलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं घर जे आहे तर ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि यानंतर थोडंसं गंगाजल तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते गंगाजल तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे गंगाजल शिंपडायचं आहे. या दिवशी बघा सर्व देवी देवता पवित्र गंगेमध्ये येऊन स्नान करतात आणि त्यामुळे गंगेच्या पाण्याचे खूप महत्त्व असते. त्यामध्ये सर्व देवी देवतांचे आशीर्वाद असतात, देवतत्व असतं आणि म्हणून हे गंगाजल जर आपण आपल्या घरामध्ये शिंपडले तर आपलं घराचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जातं. आपल्या घरात जे काही दोष आहे तर ते सुद्धा निघून जातात आणि सर्व देवी देवता हे देखील प्रसन्न होतात. म्हणून आज तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप यांच्याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही, त्यामुळे या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि विशेष स्थितीवरती आपण या कापुरासोबत काही वस्तू जर जाळल्या तर आपल्या घरातील वातावरण हे पवित्र होते, घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, तसेच घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण देखील निर्माण होते. हा उपाय आज जर तुम्ही केला तर या उपायाने घरातील पितृदोष हा कमी होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. तसेच आपल्या कुटुंबाचं वाईट नजरेपासून संरक्षण होत असतं. घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा.
हा उपाय केल्याने घरातील मुलांची चिडचिड, हट्टीपणा, नजरदोष हा देखील शंभर टक्के दूर होतो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल, तर हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी ह्या देखील दूर होत असतात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमचं नुकसान होत असेल, तसा कोणताही शत्रू हा देखील या उपायाने नष्ट होतो. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. तेही नसेल तर तुम्ही एक प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. आणि त्या कापूर जाळायच्या भांड्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर त्या कापरावरती आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी घेऊ शकता. यानंतर हे काळे तीळ जे आहे तर ते आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरात जी लहान मुलं आहेत किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ही सात वेळा उतरवून घ्यायची आहे. यानंतर हे काळे तीळ आपल्याला त्या कापुरासोबत त्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर हा जो कापूर आहे तर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला तेजपत्ता असे देखील म्हटले जाते. तेजपत्ता हा तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरला जातो. तेजपत्ता हा घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. तर एक तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर हा तेजपत्ता हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या कापुरावरती धरून जाळायचा आहे.
आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे आणि हा अतिशय शक्तिशाली मंत्र आहे. तर या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि जर हा मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. आता हे तमालपत्र जाळून झाल्यानंतर ना ते कापुराचं भांडं तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या बेडरूममध्ये, किचनमध्ये सगळीकडे तुम्हाला या कापुराचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर आपल्याला हे जे भांडं आहे तर हे भांडं आपल्या मुख्य दरवाजावरती जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ठेवायचं आहे. या भांड्यातील कापूर जळून झाल्यानंतर ना ते भांडं शांत झालं की त्या भांड्यामध्ये तमालपत्राची किंवा लवंगांची जी काही थोडीफार राख तयार होते तर ती राख तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि उंबरठ्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करत असतो तर तसं तुम्हाला उंबरठ्यावरती ती राख जी आहे तर ती चोळून द्यायची आहे. अगदी थोडी असली तरी सुद्धा चालेल. आणि त्याचबरोबर त्या राखेचा एक एक टिळक जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती सुद्धा लावायचा आहे. आणि बाकीचं जे काही तांदूळ असणार आहे तर ते सगळं काही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकलं तरी सुद्धा चालेल. तर असा एक छोटासा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. करून बघा, इतका प्रभावी उपाय आहे की तुमच्या घरातील अनेक अडचणी या शंभर टक्के दूर होतील. घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. घरात आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण राहील. तसेच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच हा उपाय केल्याने आपल्याला हवन केल्याचे देखील पुण्य प्राप्त होईल. दिवाळीच्या दिवशी तुम्ही हवन केलं नसेल तर आज देव दिवाळीला तुम्ही नक्की हा उपाय करा आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हवन सुद्धा आज करू शकता. परंतु हवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सर्वांना मिळत नाही आणि म्हणून आपण हा उपाय जरी केला तरीही आपल्याला हवन करण्या इतकंच पुण्य जे आहे तर ते मिळत असतं.